नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. तर आज बघा रात्रीची इथं वरण उरलेलं होतं, तर वरण वाटोळं होऊ नये असं सर्वांनाच वाटतं. कोणत्या पण पालेभाज्या भाज्या या वाटोळ्या होऊ नये असं वाटतं. मग त्याच्यासाठी एक नवीन पदार्थ इथं बनवायला सुरू केलेला आहे. तर ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात कांदा, चवीपुरतं मीठ आणि हळद टाकलेली आहे. भाजीत तर सर्व सामान असतं, पण ज्वारीचं पीठ घेतल्यानंतर त्याचं प्रमाण कमी पडू नये म्हणून मी इथं लाल तिखट, हळद आणि मीठ टाकून घेतलेले आहे. आणि इथं रात्रीचं शिल्लक वरण होतं, जे की मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर ही पूर्ण वरण आपण याच्यात टाकून मिक्स करून चांगले जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे भाकरीचं पीठ इकडे मी मळून घेतलेलं आहे. आणि याच्या छोट्या छोट्या आपल्याला अशा भाकरी करायच्या आहेत. तर इकडं आमच्या इकडे ह्याला थालपीठ म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असा टेस्टी असा मस्त पदार्थ, याच्यात कांदा पण आपण बारीक चिरून टाकायचा आणि कोथिंबीर असली तर मग काय एकच नंबर. तर इकडे मी कोथिंबीर नाही टाकलेली, तर कांदा छोटे बारीक करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे भरपूर असं तव्यावर तेल टाकून हे आपण थालपीठ लावून घ्यायचं आहे. तर याला थालपीठ लावणी असं म्हणतात. तर बघा रात्रीच्या कोणत्या पण भाज्या शिल्लक राहिल्या तर अशा प्रकारे आपण जर सकाळी नाश्त्यासाठी बनवलं तर मुलं पण एकदम आवडीनं खातात आणि त्यांना देताना पण एकदम अशा प्रकारे जर आपण सजवून जर दिलं तर त्यांना वेगळं काही तरी वाटतं आणि त्यानुसार मुलं पण आपलं तो पदार्थ. तर इकडं आपलं थालीपीठ मस्त असं तयार झालेलं आहे. तर एकदम मस्त सुगंध पण असा घमघमाट सुटलेला आहे, बघूनच खावंसं वाटावं. तर बघा अशा प्रकारे आमच्या इकडं उरलेल्या भाज्यांचं थालीपीठ असं लावतात तुमच्या. तर बघा आमचा पिझ्झा कसा तयार झालेला आहे, त्याच्यावर मस्त बारीक कांदा टाकू.